चर्चा नेहमीच उलट सुलट केली जाते, पण शेवटी सगळ्यांना माहिती आहे, आएगा तो मोदी ही, त्यामुळे मोदीजीच परत येतात. आताही वेगवेगळ्या प्रकारच्या थिअरी विरोधी पक्षाच्या वतीनं मांडल्या जात आहे, ते मांडणंही त्यांच्याकरता गरजेचं आहे, कारण त्यांच्या मतदारांमध्ये उत्साह दिसत नाही, त्यांच्या केडरमध्ये उत्साह दिसत नाही, त्यामुळे कुठेतरी आपण जिंकतोय अशा प्रकारच्या काही थिअरीज जर मांडल्या, काही अफवा जर सोडल्या तर कदाचित आपला कार्यकर्ता कामी लागेल अशा प्रकारची त्यांना त्या ठिकाणी एक बाब वाटते. पण मी तुम्हाला सांगतो, दोन टप्पे झाले आहेत आणि काल जसं मोदीजींनी सांगितलं की दोन टप्प्यामध्ये दोन्ही टप्पे दोन शून्यनी आम्ही जिंकतो आहोत, Maharashtra त ती स्थिती आहे. दोन्ही टप्प्यांमध्ये महायुतीला प्रचंड मतदान मिळालेलं आहे आणि एक चांगला विजय. मला वाटतं आज कोणाचाही प्रवेश त्या ठिकाणी नाही आहे. आज आमची सभा आहे आणि ज्याप्रमाणे माढ्याला सभा आहे, ज्याप्रमाणे सांगोल्याला सभा आहे, त्याचप्रमाणे अकलूजला सभा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असं काही वेगळा विचार करण्याचं किंवा तिथे आम्ही सभा घेतोय म्हणजे काही आश्चर्य आहे असं नाही आहे. असं आहे, प्रत्येक टीकेला आम्ही कृतीतून उत्तर देतो आणि शेवटी लोकांना दिसतंय ना, म्हणजे ज्यावेळी पवार साहेबांनी त्यांचं राजकारण हे जवळजवळ संपुष्टात आणलं होतं त्यावेळी आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. त्यामुळे मला असं वाटतं की, आणि माझंही मत आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की त्यांच्याही घरात सगळ्यांना हे पटलं अशी परिस्थिती नाही आहे. पण ठीक आहे, मी त्याच्यावर काही बोलणार नाही, मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो. आता त्यांना काय करायचं आहे हा निर्णय त्यांना घ्यायचा. विलासराव मोठे नेते होतेच आणि निश्चितपणे Maharashtra मध्ये एक त्यांचा दबदबा देखील होता. मात्र एक गोष्ट ही देखील आपण सगळ्यांनी मान्य केली पाहिजे की आज लोकांना मोदीजी हवे आहेत, लोक मोदीजींच्या पाठीशी आहेत. त्यामुळे अमित देशमुख जे म्हणतात ते काँग्रेसपुरतं खरं असू शकतं, मला त्याच्याबद्दल.
शिंदे सावंत जे राजकीय कटुता असलेलं परिवार आपण आज एकत्रित आणलंय मोदींचं विजन घेऊन, त्या पद्धतीने निंबाळकर घराणं देखील येत्या काळात एकत्रित दिसणार का?
मोदी है तो मुमकिन है. बाकी आमचा प्रयत्न हा सगळ्यांना एकत्रित राहण्याचाच असतो, विभाजन करणारे आम्ही नाही आहोत. आता काय काय होतं हे पुढे पाहत राहा.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.